खूप जास्त सांधे दुखत असतील किंवा सांध्यांना सूज येत असेल किंवा सांध्यांची हालचाली व्यवस्थित होत नसेल, जखडल्यासारखे होत असतील, तर आयुर्वेदानुसार त्याचा दोन प्रकारे विचार करता येतो. एक म्हणजे संधिवात किंवा आमवात. जर का तुम्हाला संधिवात असेल तर बऱ्याचदा तुम्हाला सांध्यांना सूज वगैरे न येता सांध्यांमध्ये कटकट आवाज येतो आणि सांध्यांमध्ये खूप दुख वेदना असतात. आणि ते जर का तुम्हाला आमवात असेल तर तुमचे सांधे सुजणे किंवा सांध्यांच्या हालचालींना प्रॉब्लेम येणं म्हणजे स्टिफनेस वाढणं सांध्यांमध्ये, ह्या गोष्टी, ग्रह होणे सांध्यांचा, ह्या गोष्टी दिसतात. तर त्यामुळे ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे ह्यावरचे उपायही वेगळे आहेत. आत्ता जे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते ते म्हणजे सांधे दुखी जी आहे ते संधिवात जो आहे त्याच्याबद्दल, म्हणजेच ऑस्टिओ आर्थरायटिस किंवा ऑस्टिओपोरोसिस ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल मी सांगते आहे. आणि जो आमवात असतो तो मोस्टली रुमॅटॉइड आर्थरायटिस या कॅटेगरीमध्ये येतो. तर संधिवातामध्ये तुम्ही तुमच्या सांध्यांना फक्त रोज गरम तेलाने मसाज जरी केला तरीसुद्धा तुमचं अर्ध्यापेक्षा जास्त दुखणं कमी होऊ शकतं, कारण तिथे प्युअरली वात वाढलेला असतो आणि त्यामुळे तो वात हा तेलाने शमन करता येतो. दुसरी गोष्ट म्हणजे रोज रात्री झोपताना 1 कप दूध आणि त्याच्यामध्ये 1 चमचा एरंड तेल, हे दूध गरम असावं शक्यतो, गरम दुधातून 1 चमचा एरंड तेल जर का तुम्ही रोज रात्री घेतला तरीसुद्धा बऱ्यापैकी तुमची सांधेदुखी कमी येऊ शकते. हलकासा व्यायाम करणं हे सुद्धा सांधेदुखी कमी करण्यास, कारण जर का तुम्ही एका जागेला सतत बसून राहत असाल तरीसुद्धा ते सांधे आहेत ते दुखायला चालू होतं. त्यामुळे सांध्यांची हलकी हालचाल होईल असं, खूप जास्त स्ट्रेचिंग वगैरे नाही, हलकी हालचाल होईल इतका ते व्यायाम करणं हे सुद्धा सांधेदुखी कमी होण्यासाठी फार मदत करतं. आणि अजीर्ण होऊ न देणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर का तुम्हाला अजीर्ण झालं तर शरीरामध्ये पुन्हा आम किंवा टॉक्झिन्स तयार होतात आणि हे वाताच्या हालचालीला ब्लॉक करतात आणि त्यामुळे सुद्धा सांधेदुखी वाढू शकते. त्यामुळे कुठल्याही प्रकारे अजीर्ण होऊ नये यासाठी महत्त्वाचं म्हणजे ताजं अन्न, गरम अन्न, स्निग्ध अन्न, थोडंसं तुपाचा आहारामध्ये समावेश करणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर शिळं अन्न न खाणं, बऱ्याचदा महिलांच्या बाबतीत हा हेतू घडताना दिसतो. तुम्ही शिळे अन्न खाल्लं तरीसुद्धा तुमचे जॉईंट पेन वाढलेले तुम्हाला दिसून येतील. आणि त्याचबरोबर शक्यतो रात्री जागरण न करणं हा सुद्धा हेतू टाळता आला तरीसुद्धा तुमच्या जॉईंट पेन्स कमी होऊ शकतात आणि त्यामुळे तुमच्या जॉईंट पेनमध्ये मदत होऊ शकते. त्यामुळे रात्रीचं जागरण टाळा, सांध्यांना मस्त तेलाचा मसाज करा, शिळं अन्न खाऊ नका, ताजं स्निग्ध आणि संतुलित आहार ठेवला तरीसुद्धा तुमची सांधेदुखी कमी होऊ शकते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.